नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका मित्र सिद्धांत मोरे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण आज आलो आहे निसर्गरम्य आपल्या रोहातील सुप्रसिद्ध हनुमान टेकडी इथे. तर आपण जोडले जाणार आहोत लवकरच रोहातील सुप्रसिद्ध खरापटी गावचे मिमिक्री आर्टिस्ट आणि संगीतकार गीतकार समीर पाटील यांच्याशी. तर दादा या जरा. तर मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत आज समीर पाटील. तर दादा, तुम्ही तुमचं थोडक्यात इंट्रोडक्शन द्या आपल्या चॅनलला.
धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांचा लाडका सुप्रसिद्ध मिमिक्री आर्टिस्ट समीर पाटील आणि आज आपल्या सिद्धू मोरे यांना धन्यवाद बोलेल की आपल्या इथे एक छोटीशी मुलाखत यांनी घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण सिद्धू मोरे यांच्या चॅनलला नवीन असाल तर लवकरात लवकर जाऊन जरा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल, तुमचं एंटरटेनमेंट नक्कीच मी करेल. तर टोटली मी इथे थोडी मिमिक्री करणार आहे. ॲक्च्युली मी आदेशचा आवाज काढतो आणि स्वतःची गाणी सुद्धा माझी आहेत युट्यूब चॅनलवरती.
तर दादा, आम्ही ऐकलं की तुम्ही ऍक्टरचे आवाज काढता, तर दोन ऍक्टरचे आवाज आपल्या प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ द्या.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. तर तुमचं जास्त वेळ घालवणार नाही. सर्वप्रथम आपण सुरुवात करूया. माझे आवडते ऍक्टर नाना पाटेकर सर जर इथं आले तर काय बोलतील? सर्वप्रथम नाना पाटेकर बोलतात, अच्छा यार, भगवान का दिया हुआ सब कुछ है मेरे पास, आप इज्जत है, शोहरत है, आप ये क्या करूं, एक लड़की नहीं है, उसको बोला जाके, उसको बोला I love you, बोली क्या है मोहब्बत, तो मैंने बोला है देख मेरे आंखों में मोहब्बत है, मिर्ची नहीं बोले सुंदर नहीं पुदीना जो आप ना खाता हूँ ना पीता हूँ ना सोता हूँ जाता हूँ सिर्फ एक गाना गाता हूँ, तुझे देखा तो ये जरा सनम. अरे क्या खा जनाब, चल लगना कह रहा हूँ मान जा मान जा, पट जा पट जा, मानती नहीं है. I love you, बेटे पीता हूँ मुंह से बदबू आती, शादी करेगी बोल, ए जल्दी बोल, टाइम के वेस्ट हो रहा है आप. अच्छा है यार, धन्यवाद. तसेच आपले इथे जर अमिताभ बच्चन आले तर काय बोलतील? सर्वप्रथम अमिताभ बच्चन बोलतात,
नमस्कार देव सज्जनों, मैं अमिताभ बच्चन भाई साहब भाई हाँ। अरे भाई साहब, सिद्धू मोदी जी ने कहा कि भाई साहब जो है थोड़ा सा अमिताभ बच्चन जी थोड़ा सा यहाँ पे जो है इंटरव्यू दीजिए आए। तो हमने सोचा भाई साहब जो है थोड़ा वहां में आके जो है हनुमान टेकरी में देख लिया जाए भाई साहब। तो वैसे तो भाई साहब वहाँ की पब्लिक जो है बहुत अच्छा है, इन्होंने हमें जो है बहुत प्यार दिया है और इनके प्यार से जो है भाई साहब हम बड़े होते जा रहे हैं। वैसे तो भाई साहब वहाँ के बड़ा में साबुन, तेल, मचपत्ती, बिनाली, सीमेंट, आजकल तो भाई साहब मैं एवरेस्ट के फसल तक बेचता हूँ। लेकिन भाई साहब अगर आपको ये वीडियो अच्छी लगी भाई साहब तो थोड़ा अपना जो है सब्सक्राइब करिए चैनल को सिद्धू मोरे के आए। हाँ, धन्यवाद.
तर आता तुम्ही ऐकलं दादाचा आवाज, तर अजून दादाकडे अजून खूप कला आहे. तर ती आता दादा आता कार्टूनची कला आहे जी छोट्या मुलांना खूप आवडते. तर आता दादा कार्टूनचे दोन फार आवाज काढणार आहेत.
नक्कीच छोटी मुलं मला खूप आवडतात. तसेच ॲक्च्युली आपण छोटे मुलांचे कार्टून सुद्धा बघतो, त्याच्यामध्ये सुद्धा मी व्हॉइस देतो.
ॲक्च्युली मला छोटे मुलं खूप आवडतात. तर सध्या आपण सर्वात प्रथम छोट्या मुलांचं कार्टून्समध्ये सिंचनचा आवाज काढूया. सिंचन झालं काय बोलेल? सिंचन बोलतो,
अरे मॉम, देखो ना कितने प्यारे लोग हैं, मुझे बहुत पसंद है, इनके साथ मुझे खेलना है। मॉम देखो ना कितने प्यारे लोग हैं।
तसेच आपण डोरेमॉन चॅनल हे कार्टून्स बघतात, त्याच्यामध्ये सुद्धा नोबिता डोरेमॉनला बोलतो जाऊन,
अरे डोरेमोन, डोरेमोन डोरेमोन जियान ने मुझे मारा डोरेमोन। शिजुका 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 तुम मेरे साथ खेलोगी ना, बोलो ना शिजुका, बोलो ना.
तसेच आपण मोटू पतलू सुद्धा बघतो. तर मोटू पतलू सगळे जे कॅरेक्टर तुम्हाला एक एक दाखवतो. सर्वप्रथम मोटू होतो आणि पतलू बोलतो येऊन,
ओ हो हो बड़े भैया, खाली पेट में दिमाग की बत्ती नहीं जलती, पतलू तुम ही कुछ सोचो.
अरे मोटू, बार बार समोसे का नाम लेते हो. आइए माँ चिंगम के चंगुल से बचना इम्पॉसिबल, बोलत इम्पॉसिबल. मोटू पतलू भारत माता के कसम, हिंदुस्तान के.
ओए मोटू मेरे बड़े भरा, ओए मेरा भाई है तू.
ओए मोटू पतलू, ओए मोटू पतलू, मैं बॉक्सर हूँ. ओए मोटू पतलू, जल्दी जल्दी जाको इस ब्लॉग को लाइक करो, सबस्क्राइब करो. धन्यवाद.
अरे मस्त मस्त दादा. दादाचे आता तुम्हाला आवाज आवडलीच असतील कार्टूनमधली किंवा ॲक्टर्सची. नानांचा आवाज तर एवढा भारी काढला दादांनी, तुम्ही ऐकलंच असाल. तर तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही कृपया करून लाईक करा आणि शेअर करा आणि नक्की कमेंट करून सांगा दादाचा आवाज कसा वाटला. आता अजून एक गोष्ट सांगतो की दादा गीतकार सुद्धा आहे. तर दादा, आमच्यासाठी एखादं एकवीरा आईचं गाणं.
नक्कीच सिद्धू मोरे. तसेच दादा आपले बोलले सिद्धू दादा की एकविराची गाणी सुद्धा माझ्या युट्यूब चॅनलला आहेत आणि समीर पाटील सिंगर या चॅनलवरती माझी गाणी आहेत आणि आपल्या एकविरासाठी खास करून माझी गाणी आहेत तिथे. आणि आपल्या सर्वांची हाकेला धावणारी आमची एकवीर आई यांचं गाणं घेतो. सर्वप्रथम दोन लाईन्स बोलतो की
हे आई तुझे भेटीची करता वारी, नवरसाला नाही दर मंगलवारी. हे आई माझी बसून कोंबऱ्यावरी, न नजर ठेवत भगतांवरी. हे जोडीन येताओ आई माऊले, मी तुझेच गोचरणाला. हे जोडीन येताओ आई माऊले, मी तुझेच गोचरणाला. आई माझी पावतई गो नवसाला, आई माझी पावतई गो नवसाला. ए पहिलाच पाऊस आला न जाऊ चला कारल्याचे डोंगराला. ए पहिलाच पाऊस आला न जाऊ चला कारल्याचे डोंगराला.
धन्यवाद मित्रांनो.
दादा, खूप छान असं तुमचा आवाज आहे आणि खूप छान तुम्ही गायन करता. तर दादा, तुमचं पुढचं प्रोजेक्ट काय असणार आहे जरा आमच्या प्रेक्षकांना?
नक्कीच नक्कीच नक्कीच. पुढचा प्रोजेक्ट चांगला येणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती समीर पाटील सिंगर या इथे आपली नवीन नवीन गाणी येणार आहेत. आईची सुद्धा आणि लव्ह सॉन्ग वगैरे सुद्धा सगळी चांगली गाणी येणार आहेत. तसेच आपल्या तेच नाव समीर पाटील सिंगर या इंस्टाग्रामला पण सुद्धा माझं तेच चॅनल आहे.
तर सांगितल्याप्रमाणे दादानी की दादाची जे इंस्टाग्रामचा ID आहे, यूट्यूबचा ID आहे, तो आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहोत. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा आणि दादाला नक्की सपोर्ट करा.
धन्यवाद.
आणि इथेच आम्ही थांबतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.